आता सुई माझी इथून आलेली, तर इथे सुरुवातीला दोन पांढरे मणी घालायचे. त्यानंतर सुरुवातीला दोन पांढरे घातले, या गुलाबीमधून सुई काढली. त्यानंतर आता इथे एक गुलाबी घालायचा, इथे एक पांढरा घालायचा आणि त्यानंतर इथून हा एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सहा मणी आपल्याला गुलाबी कलरचे घालायचे. तर आता इथे एक गुलाबी, इथे एक पांढरा आणि बाकीचे उरलेले पाच आणि हा धरून सहा, हे सगळे आपल्याला गुलाबी कलरचे घालायचे. म्हणजे नची पहिली लाईन तयार होईल. तर टोटल मी सहा घातले इथे. आता इथून आली सुई, आता या खालच्या दोन मण्यातून काढायचे, या मण्यातून आणि पुढच्या मण्यातून. इथे परत दोन पांढरे घालायचे, परत या दोन मण्यातून काढायचे. आता इथे आलं की दोन केशरी आणि एक पांढरा, परत तीन मणी घालायचे आणि या मण्यातून काढायचे. परत असं फिरवून घ्यायचं या बाजूला. इथून वरच्या दोन मण्यांपाशी आणायची सुई. तर इथून इथे परत हा खालचा मणी सोडून द्यायचा, इथे परत दोन पांढरे मणी घालायचे आणि त्यानंतर या लाईनीमध्ये पुढच्या इथे एक घालायचा गुलाबी मणी आणि इथे एक गुलाबी मणी घालायचा. इथे एक मणी घातला आणि इथे एक मणी घातला. आता इथून माझी सुई वरती आली, इथे वरती दोन पांढरे मणी घातले. आता हा एक मणी राहिलेला, इथे आपण तीन मणी घालतो, दोन केशरी आणि एक पांढरा घालतो. तर त्याच्याऐवजी काय करायचं, दोन केशरी आणि एक गुलाबी घालायचा. म्हणजे हे ने जे आपण करणार आहे त्याची मात्रा असते वरची, त्याची सुरुवात होईल. आता इथे मी दोन केशरी आणि एक गुलाबी घालणार आहे आणि या पांढऱ्या मण्यातून परत सुई काढायची असं.
इकडच्या खालच्या दोन मण्यातून परत काढायची सुई. हा सोडून दिला वरचा, खालच्या दोन मण्यातून काढली सुई. आता पुढच्या लाईनीमध्ये काय करायचं, इथे आपण दोन मणी घालतो, तर त्यापैकी पहिला गुलाबी घालायचा आणि दुसरा पांढरा घालायचा, म्हणजे खाली गुलाबी वरती पांढरा घालायचा. आणि या गुलाबीमधून सुई काढायची. या दोनमधून काढली सुई. आता इथे एक गुलाबी घालायचा आणि याच्यावरती एक पांढरा घालायचा. आता या खालच्या दोनमधून काढली सुई. आता इथून हा घातला पहिला गुलाबी कलरचा आणि इथून इथपर्यंत या इकडच्या मण्यापर्यंत सगळे गुलाबी मणी घालायचे, म्हणजे णचा जो गोल असतो तो तयार होतो. तर इथून इथपर्यंत एक दोन तीन चार पाच आणि सहा, हे सहा मणी गुलाबी घालायचे. ठीक आहे. इथे खालच्या बाजूला आल्यावर मी इथे तीन मणी घातले, वरच्या दोन मण्यातून सुई काढली. आता इथे सगळीकडे पांढरे मणी घालायचे आपल्याला, हे सगळे पांढरे घालायचे. आणि हा जो या लाईनीमधला हा जो गुलाबी आहे इथे गुलाबीच घालायचा आणि त्याच्यावरती पण एक गुलाबी घालायचा, म्हणजे ही मात्रा जी आहे अशी तिरकी होते बरोबर. इकडे एक गुलाबी, त्याच्यावरती एक गुलाबी, दोन सलग आपल्याला गुलाबी घालायचे, बाकी सगळे पांढरे घालायचे. आणि इथे वरती आल्यावर परत दोन केशरी आणि एक पांढरा घालायचा. आता इथे खाली आली माझी सुई, इथे मी दोन गुलाबी घातलेत, इकडे गुलाबी इकडे गुलाबी, ही अशी अण्याची मात्रा तयार झाली. आता या दोन मण्यातून काढली. नंतर इथे दोन पांढरे मणी घालायचे आपल्याला, त्यानंतर इथे एक गुलाबी मणी घालायचा आणि इथून ह्याच्या दुसऱ्या मण्यापासून इथून इथपर्यंत या हे जे गच आलेलं आहे लाईन तिथपर्यंत आपल्याला सगळे गुलाबी मणी घालायचे, इथून इथपर्यंत. आणि त्यानंतर पुन्हा एक व्हाईट कलरची लाईन करायची. न हे अक्षर आपलं पूर्ण होईल त्यानंतर, त्यामुळे इथे एक व्हाईट लाईन घालायची, ही कशी घातली तशी, आणि इथे वरती एक गुलाबी मणी घालायचा.
आता इथे एक गुलाबी आणि बाकीचे सगळे इथपर्यंत गुलाबी असे घालायचे सुरुवातीला. आता पुढचं श हे अक्षर चालू होणार आहे. त्यासाठी आता इथे इथून आली सुई, इथे दोन पांढरे घालायचे, इथे पण एक पांढरा घालायचा, इथे गुलाबी घालायचा, इथे एक दोन आणि तीन गुलाबी कलरचे घालायचे. त्यानंतर एक पांढरा घालायचा आणि उरलेले हे एक दोन तीन चार पाच पाच जे आहे ते परत या लाईनीमध्ये गुलाबी कलरचे येणार आहे. म्हणजे इथे एक गुलाबी घालायचा, एक दोन तीन तीन घालायचे टोटल. त्यानंतर एक सोडून द्यायचा, म्हणजे एक पांढरा ठेवायचा आणि उरलेले पाच ते सगळे गुलाबी घालायचे. या लाईनीला शची सुरुवात अशी करायची. आता पुढच्या लाईनीमध्ये इथे आले माझी सुई. आता इथे एक आपण गुलाबी मणी घालणार, इथे एक गुलाबी आणि इथे एक पांढरा, एक गुलाबी घालायचा, त्यानंतर दोन पांढरे घालायचे, परत एक गुलाबी घालायचा, परत दोन पांढरे घालायचे, त्यानंतर परत एक गुलाबी घालायचा, एक पांढरा आणि एक गुलाबी असे घालायचे. सुरुवातीला एक गुलाबी, त्यानंतर दोन सोडून द्यायचे, परत एक गुलाबी, परत दोन सोडून द्यायचे, परत एक गुलाबी, एक पांढरा आणि हा वरच्या लाईनीचा एक गुलाबी. हे असे घालून झाले या लाईनीमध्ये. आता इथून आली माझी सुई. इथे सुरुवातीला दोन पांढरे घालायचे, इथे मी या साईडला तीन घातले होते सुरुवातीला. त्यानंतर इथून आली सुई, इथे दोन पांढरे घालायचे, इथे एक, इथे पण एक पांढरा घालायचा आणि त्यानंतर इथपासून पूर्ण या लाईनपर्यंत म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा, सहा मणी आपल्याला सगळे गुलाबी घालायचे आणि ह्याच्या शेजारी पण एक गुलाबी घालायचा. इथे सहा, हे दोन असेच ठेवायचे आणि इथे एक घालायचा गुलाबी. आता पुढच्या लाईनीमध्ये सगळे पांढरे मणी घालायचे आपल्याला इथपर्यंत आणि इथे फक्त गुलाबी मणी घालायचा, बाकीचे इथे पण पांढरे घालायचे आणि या बाजूला वरती आल्यावर तीन मणी घालायचे. त्यानंतरच्या लाईनीमध्ये इथून इथपर्यंत परत गुलाबी मणी घालायचे, परत एक पांढऱ्या मण्यांची लाईन करायची आणि आपण गणेशा असं लिहिणार आहे तर शची जी शचा जो काना असतो तो येणार आहे. त्यानंतर परत पूर्ण पांढऱ्या मण्यांची लाईन घालायची, म्हणजे श हे अक्षर आपलं कंप्लीट होईल. आता सुरुवातीला इथे सगळी पांढऱ्या मण्यांची लाईन येणार, इकडे फक्त गुलाबी येणार आणि परत गुलाबी येणार सगळ्या इथून इथपर्यंत. त्यानंतर शा लिहायचं आपल्याला.
अशा अक्षर असं आलं. आता पुढच्या लाईनीमध्ये मी परत पांढरे मणी घालणार आहे आणि त्याच्या पुढच्या लाईनीमध्ये परत असे इथून इथपर्यंत गुलाबी मणी घालणार आहे, म्हणजे शा हे अक्षर तयार होईल. आणि ते वरचे सगळे पांढरे मणी घालायचे. आता पुढच्या अक्षराला सुरुवात होणार आहे. इथून आला माझा दोरा. इथे आता सुरुवातीला पांढरे मणी घालायचे आहेत दोन, त्यानंतर इथे एक गुलाबी येणार आहे, त्यानंतर इथे हा एक पांढरा सोडून द्यायचा आणि इथे एक दोन तीन चार आणि पाच हे मणी सगळे गुलाबी घालायचे पुढच्या लाईनीत. म्हणजे इथे एक येणार, हा सोडून उरलेले पाच हे सगळे असे गुलाबी घालायचे आणि बाकीचे सगळे पांढरे घालायचे. आता पुढच्या लाईनीमध्ये सुरुवातीला दोन पांढरे घालायचे. हा जो गुलाबी मणी आहे पाचवा, ह्याच्या शेजारी एक गुलाबी मणी घालायचा. त्यानंतर इथे पुढचे दोन पांढरे घालायचे, परत एक गुलाबी घालायचा, परत दोन पांढरे घालायचे आणि हा वरच्या लाईनीतला गुलाबी आहे तो एक घालायचा, बाकीचे सगळे पांढरे घालायचे. ठीक आहे. आता पुढच्या लाईनीमध्ये इथून आली माझी सुई, इथे सुरुवातीला दोन पांढरे, इथे एक पांढरा, त्यानंतर इथे एक गुलाबी घालायचा, त्यानंतर त्याच्या खालती एक दोन तीन गुलाबी घालायचे, म्हणजे टोटल हा धरून एक दोन तीन चार गुलाबी घालायचे. आणि ही जी लाईन आली इथे जे दोन गुलाबी ह्याच्या शेजारी एक गुलाबी घालायचा आणि बाकीचे सगळे पांढरे मणी घालायचे. ठीक आहे. आता पुढच्या लाईनीमध्ये इथे या लाईनीत हे तीन घातलेले आहेत आपण गुलाबी, इथे ह्याच्या शेजारी एकच गुलाबी मणी येणार आणि या वरच्या रेषेमध्ये इथे एक गुलाबी येणार, बाकीचे सगळे पांढरे मणी घालायचे. आणि त्यानंतर परत पूर्ण पांढऱ्या मण्यांची लाईन घालायची, इथे फक्त गुलाबी ठेवायचा आणि नंतर मग इथून इथपर्यंत सगळे गुलाबी मणी घालायचे आहेत. म्हणजे य हे अक्षर आपलं कंप्लीट होणार आहे. य हे अक्षर माझं कंप्लीट झालेलं आहे. इथे हा पूर्ण गणेशाय हे आपलं कंप्लीट झालेलं आहे, श्री गणेशाय एवढं कंप्लीट झालेलं आहे. आता शेवटचं अक्षर राहिलेलं आहे आपलं न आणि महा, नमहा राहिलेले, तर त्यासाठी आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी ते दोन अक्षरं. आणि हे जे य कंप्लीट झालेलं आहे ह्याच्या बाजूने आपल्याला पूर्ण इथे जसं पुढचं अक्षर चालू व्हायच्या आधी पूर्ण पांढऱ्या मण्यांची लाईन घातली होती तशी इथे पण पूर्ण पांढऱ्या मण्यांची लाईन घालायची आणि त्यानंतर नमः हे अक्षर लिहायचं आहे. आणि तेवढं अक्षर झाल्यानंतर आपला हा पुढचा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. त्यानंतर माझी पट्टी कंप्लीट होईल. ठीक आहे, उरलेली अक्षरं मी पुढच्या व्हिडिओत दाखवते. Thanks for watching.